हाय, नमस्कार, welcome to honeypriya'skhazana. Hanipriya खजानामध्ये आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार असं बदाम मिल्कशेकची रेसिपी. हे बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये इथे पाव वाटीपर्यंत मी बदाम घेत आहे. साधारणतः इथे चाळीस ते पंचेचाळीस बदाम असतील. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे, तर त्यासाठी इतके बदाम हे पुरेसे आहेत. यानंतर यामध्ये गरम पाणी घालून वीस मिनिटांपर्यंत भिजवत ठेवून देऊ, जेणेकरून याची सालपट आहे हे लगेच निघणार. तर इथे मी तुम्हाला वीस मिनिटांनंतर दाखवत आहे. हे जे बदामवरील जे सालपट आहे ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. एक एक बदाम हातात घेऊन बदामवर जर थोडंसं प्रेस केलं तर लगेच त्याचं जे सालपट आहे सेपरेट होऊन जाणार. तर अशाच पद्धतीने एक एक करत सगळे बदामचे सालपट हे सेपरेट करून एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. बदाममध्ये proteins, antioxidants, fibre, vitamin E भरपूर प्रमाणात पोषक तत्व असल्यामुळे भिजवलेले बदाम किंवा अशा पद्धतीने जरी आपण बदाम मिल्कशेक जरी बनवून घेत असेल तर ते आपल्या शरीरासाठीही खूपच चांगलं असते. तर अशा पद्धतीने सगळे बदामवरील सालपट काढून घेतल्यानंतर हे बदाम आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. सोबतच यामध्ये खूप छान असं फ्लेवर येण्यासाठी या ठिकाणी मी दोन इलायची वापरत आहे. आता यामध्ये पाव वाटी किंवा अर्धी वाटीपर्यंत दूध घालायचं आहे आणि हे सगळं मिक्सरमधून स्मूथ असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण बघू शकतो स्मूथ पेस्ट आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. इथे बदामचं जे पेस्ट आहे आपण तयार करून घेतलेलं आहे. आता दुसरीकडे गॅसवरती मिल्कशेक बनवण्यासाठी एक भांडं ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धा लिटरपर्यंत दूध घालायचं आहे. आता या दुधाला छान असं उकळी काढून घ्यायचं आहे. उकळी काढून घेताना अधूनमधून चमचेने याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता दूध हे छान असं गरम झालेलं आहे आणि त्याला उकळीसुद्धा येत आहे. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे दुधाला उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं दुधाला छान असं उकळी काढून घेतल्यानंतर आपण जे तयार करून ठेवलेले बदामचे पेस्ट होते ते यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं बदामचं पेस्ट हे दुधामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बदामचं पेस्ट दुधामध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे गुठळ्या तयार होणार नाही. सतत त्याला आपण चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. बदाम पेस्ट हे दुधामध्ये छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी किंवा अर्धी वाटीपर्यंत साखर घालायचं आहे. जेवढा आपल्याला गोड लागतो त्यानुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. बदामचं दूध हे थोडंसं कलरफुल दिसण्यासाठी यामध्ये मी थोडीशी केसर वापरत आहे आणि बदाम दूध पिताना आणखी जास्त टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी थोडेसे बदामचे काप घालत आहे. जे आपण भिजवत ठेवले होते बदाम तेच आहेत हे. आता हे सगळे यामध्ये घातल्यानंतर दुधाला तीन ते चार मिनिटापर्यंत उकळी काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे.
इथे सतत चमचेनं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध हे करपणार नाही. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बदाम दूध हे थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे बंद करून देऊ. तर हे badammilk तुम्ही गरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावरती तुम्हाला आवडेल त्या ड्रायफ्रूट्सने सजवून तुम्ही सर्व करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने एकदम हेल्दी असलेला बदाम मिल्कशेक आपण बनवून तयार करून घेऊ शकतो. तर या उन्हाळ्यामध्ये बाहेर कुठेच न जाता मी सांगितलेल्या पद्धतीने बदाम मिल्कशेक नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.